देशातील कोट्यावधी शेतकरी पंतप्रधान सन्मान निधी योजनेच्या म्हणजेच पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ही योजना शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीचा एक महत्त्वाचा स्रोत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. दरवर्षी त्यांच्या बँक खात्यामध्ये सहा हजार रुपये पाठवले जातात. दरम्यान केंद्र सरकारने या योजनेमध्ये मोठा बदल केला असून यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. या योजनेत काय बदल केलेले आहेत, याचा शेतकऱ्यांवर काय परिणाम होईल, हे आज आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजित डाके आणि आपण पाहतात कृषी प्रवास. विसाव्या हप्त्यापूर्वी पीएम किसान योजनेत मोठा बदल केलेला आहे. असे अनेक शेतकरी आहेत ज्यांचे हप्ते काही कारणामुळे त्यांच्या खात्यात येत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींना तोंड द्यावे लागले. यासाठीच केंद्र सरकारने या योजनेत मोठा बदल केला आहे. केंद्र सरकारने आता जिल्हा पातळीवर नोडल अधिकारी नियुक्त केलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना इकडे तिकडे भटकावे लागणार नाही, ज्यामध्ये तुम्ही नोडल अधिकाऱ्यांच्या मोबाईल नंबरवर किंवा ईमेलवर देखील तक्रार करू शकता. या बदलामुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळेल, कारण त्यांना आता नोडल ऑफिसरच्या मदतीने त्यांच्या सर्व समस्यांवर उपाय मिळतील. नोडल ऑफिसरचा नंबर किंवा ईमेल I D कसा जाणून घ्यायचा हे आपण पाहूया. नोडल ऑफिसरचा नंबर किंवा ईमेल I D जाणून घेण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त घरी बसून काही प्रक्रिया पूर्ण कराव्या लागतील. सर्वप्रथम पीएम किसान सन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच W W W P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जावे लागेल. यानंतर फार्मर कॉर्नरवर जाऊन search user point of contact या पर्यायावर क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला सर्च स्टेट नोडल ऑफिसर आणि सर्च डिस्ट्रिक्ट नोडल ऑफिसर असे दोन पर्याय दिसतील. यातील सर्च डिस्ट्रिक्ट नोडल हा पर्याय तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हा पर्याय सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला राज्य आणि जिल्हा निवडायचे आहे. हे केल्यानंतर तुम्हाला सर्चवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला राज्य नोडल अधिकारी आणि जिल्हा नोडल अधिकाऱ्यांची माहिती मिळेल. यातून तुम्ही आपल्या नोडल अधिकाऱ्यांशी संपर्क साधू शकता. पीएम किसानचा विसावा हप्ता कधी येणार? पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जून दोन हजार पंचवीस मध्ये वितरित केला जाऊ शकतो असे म्हटले जात आहे. याआधी या योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात आला होता, ज्यामुळे नऊ पॉईंट नऊ कोटी अधिक शेतकऱ्यांना फायदा झाला होता. लाभार्थीमध्ये दोन पॉईंट चार कोटी महिला शेतकऱ्यांचाही समावेश होता. पीएम किसानची ई केवायसी प्रक्रिया. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेसाठी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांच्यासाठी सरकारने ही प्रक्रिया सोपी करण्याचा निर्णय घेतला आहे. पूर्वी ई केवायसी साठी बायोमेट्रिक पडताळणी अनिवार्य होती, जी अनेक शेतकऱ्यांसाठी, विशेषतः ग्रामीण भागात राहणाऱ्या वृद्ध शेतकऱ्यांसाठी आव्हानात्मक होती. आता सरकारने ओटीपी आधारित ई केवायसी आणि फेस ऑथेंटिकेशन सुविधा सुरू केलेली आहे. शेतकरी वडील आणि मुलगा दोघांनाही या योजनेचा लाभ मिळतो का, हे आपण पाहूया. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या नियमानुसार कुटुंबातील शेतकरी मुलगा आणि वडील एकत्र या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. नियमानुसार कुटुंबातील फक्त एकाच सदस्याला या योजनेचा लाभ दिला जातो. ज्या कुटुंबाच्या नावावर शेतीयोग्य जमीन नोंदणीकृत आहे, त्या कुटुंबातील सदस्यालाच या योजनेचा लाभ मिळतो.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे दोन हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी जमीन असणे आवश्यक आहे. खालील शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. बऱ्याचदा शेतकऱ्यांचे बँक तपशील अपूर्ण किंवा चुकीचे असल्याचे असल्याने त्यांचे हप्ते थांबतात, जसे की I F S C कोडमध्ये चूक, खाते बंद होणे किंवा आधार बँकेशी लिंक न होणे. काही शेतकऱ्यांच्या बाबतीत एकापेक्षा जास्त वेळा अर्ज केल्याने देखील ही समस्या निर्माण होऊ शकते. इतकेच नाही तर कुटुंबातील कोणत्याही सदस्याने आयकर भरला असेल तर त्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. शेतकरी बांधवांनो, लाभार्थी यादीत तुमचे नाव कसे तपासेल? यानंतर पीएम किसान लाभार्थी यादीत तुमचे नाव नक्कीच तपासा. यासाठी पीएम किसान वेबसाईटवर भेट द्या आणि लाभार्थी यादी यावर क्लिक करा. तेथे तुमचे राज्य, जिल्हा, ब्लॉक म्हणजेच तालुका आणि गावाची माहिती भरून अहवाल मिळवा. तुमचे नाव यादीत असेल तरच तुम्हाला हप्ता मिळेल, अन्यथा तुम्हाला पुढील हप्ता मिळण्यापासून वंचित ठेवले जाईल. आता पीएम किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता येणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवा की सरकारी योजनेचा पूर्ण लाभ तेव्हाच मिळेल जेव्हा आवश्यक अटी वेळेवर पूर्ण होतील. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की अनेकदा शासकीय योजना सुधारित केल्या जातात, अनुदान नियम व टक्केवारीतही बदल होतात. त्यामुळे ताज्या व अपडेटेड माहितीसाठी तसेच मार्गदर्शक सूचनासाठी नजीकच्या महाराष्ट्र शासन कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधावा. धन्यवाद.